वाईट काय वाटतंय? लोकसभेला त्यांचे मतं घेताना तुम्हाला लाज नाही वाटली? मग त्यांच्या असलेल्या मागण्या हे तुम्ही आता त्यांना समोर जा ना. पहिले जसं तुम्ही त्यांच्या बिर्याण्या खात होते ना, आता त्यांच्या बिर्याण्या खाताना मग ते तुमच्या दरवाजात आलेत, तुम्ही त्यांना बिर्याण्या चारल्या पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे. आणि
राऊतांनी आज गंभीर आरोप केले की वर्षा बंगल्यावर सुपारीचे खेळ चालतात.
वर्षा बंगल्यावर सुपारीचे खेळ करण्याचा आमचा काही उद्देश नसतो आणि आम्ही ते करतही नाही. बंगालचे जादूगर जसे तुमच्या बंगल्याच्या आतमध्ये बसलेले आहेत ना, तसे आमच्याकडे कोणताही जादूगर नाही. आमची जादू जी चालते ना, त्या सर्वसामान्याच्या जीवावर चालते. आज सर्वसामान्य माणूस आमच्या बरोबर असल्यामुळं त्यांना तो भीती, न्यूनगंड ज्याला म्हणतात, तो त्यांच्यात निर्माण झालेला आहे. म्हणून तो कितीही काही जरी बोलले तरी आम्हाला त्याचा काहीही फरक पडत नाही. आम्ही ज्या स्पीडने चाललोय ती स्पीड त्यांना पावत नाही, हे तेवढं सत्य आहे.
मातोश्रीवर जे आंदोलक आले होते ते वर्षा बंगल्यावरून पाठवण्यात आले होते.
अरे मातोश्रीवर कशाला, आम्ही कशाला पाठवू मातोश्रीवर? एखादा आंदोलक जो असतो तो एका दिवसात तयार होत नसतो, तो कोणत्या तरी पक्षाचा कार्यकर्ता असेल, त्याची छानबीन करा ना. आणि तुम्हाला वाईट काय वाटतंय? लोकसभेला त्यांचे मतं घेताना तुम्हाला लाज नाही वाटली? मग त्यांच्या असलेल्या मागण्या हे तुम्ही आता त्यांना समोर जा ना. पहिले जसं तुम्ही त्यांच्या बिर्याण्या खात होते ना, आता त्यांच्या बिर्याण्या खाताना मग ते तुमच्या दरवाजात आलेत, तुम्ही त्यांना बिर्याण्या चारल्या पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे आणि त्यांच्या मागण्याचा आम्ही सहानुभूतीने विचार करतोय असं सांगितलं पाहिजे ना. लोकसभेला पाकिस्तानचा झेंडा घेऊन मिरवणूक काढणारे तुम्ही, मुसाला त्या रॅलीमध्ये फिरवणारे तुम्ही, तुम्ही आम्हाला सांगताय. आणि म्हणून असे चुकीचे वक्तव्य करून तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही फार काही शहाणपणाचं लक्षण दाखवतोय किंवा आम्ही फार काही स्वच्छ आहोत, असं काही समजू नका. ज्या लाचारीने तुम्ही या लोकसभेला मतं मागितली होती, जे लोकांना फसवण्याचा प्रयत्न केला होता, ते आता तुमच्या बरोबर नाहीत, हे तुमचं दुःख आहे. दलित समाजही नाही, मुस्लिम समाजही नाही, बिलकुल तुमच्या बरोबर जाणार नाही, हे त्या लोकांनी ठरवलेलं आहे.
ते लोक कोणी पाठवले, ती सुपारी कोणाची होती याचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत असे संजय राऊत.
इतका विद्वान माणूस आहेस, मुंबईला पोलीस कमिशनर आहेत, जा ते पुरावे घेऊन पोलीस कमिशनर समोर, प्रेसच्या समोर ते पुरावे त्यांना सादर कर. किती कॉमन सेन्सची गोष्ट आहे. आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा प्रयत्न करा ना. इतके पुरावे असताना ते काय तुम्हाला आता कुठं खोसून ठेवायचे का? पुरावे तुम्ही दिले कुणाला पाहिजे? जर त्यांच्यावर कारवाई करायची असेल तर कमिशनरकडे गेलं पाहिजे. परंतु यांच्याकडे कोणतेही पुरावे नसताना, बेस नसताना, बेसलेस असलेले लोक असे रोज सकाळी वक्तव्य करतात आणि लोकांचा दिवस खराब करतात, एवढं सत्य आहे.